नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बैलगाडी शर्यत महाराष्ट्र शान. तर मंडळी, आज आपण आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान आणि तुमचं आमचं काळीज बकासुर पुढील आगामी मैदानात कोणत्या मैदानात पळणार आहे याची माहिती आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान आणि तुमचं आमचं काळीज बकासुर हा अजितदादा केसरी या मैदानात आपल्याला नक्कीच पाहायला भेटेल. मित्रांनो, या मैदानाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक 71,000, द्वितीय क्रमांक 51,000, तृतीय क्रमांक 31,000, चतुर्थ क्रमांक 21,000, पंचम क्रमांक 15, सहावं क्रमांक 11, सातवा 10 आणि आठवं 7. मित्रांनो, याचं ठिकाण आहे पंधरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान होणार आहे. तर आपण या मैदानाला येऊन नक्कीच शोभा वाढवावी. आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान बकासुर प्रेमी. आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो देखील करायला विसरू नका.